अय दिदू.
कुठं चाललाय तुम्ही गाडीवर बसून?
असं लेकरा दररोज खेळवल्यावर काय होणार आहे?
काय?
अय तुक तुक.
काय पण घ्यायला लागलंय.
एका जागी बसून खेळ.
चल.
असं जर लेकराला दररोज खेळल्यावर काय होणार आहे ते सांग मला.
कुठं काय होणार आहे? त्याच्या जरा बुद्धीत वाढ होती, नवीन नवीन गोष्टी शिकतोय. अगा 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 खाली.
मोबाईल सोडून असं खेळवायचं मग का मोबाईल लगेच द्यायचा?
या चला बचाय.
मोबाईल मागा लागले म्हणून मोबाईल आणलाय तसला छाया छाया गाणं लागणारा तर तू
तोडून टाकलं एका दिवसात, एका दिवसात तोडून टाकला. हे.
ते तुला कळलं पाहिजे.
बचा. सगळे सेल लाईट दाताना तोडून बिडून टाकली ह्या पुरीनं. हो का ह्या, हो का ह्या पुरीनं. नाव काय आहे तुझं? रुद्राक्षी म्हण. कुठे चालली गाडीवर? कुणाच्या गावाला चालली? हो, कुणाच्या गावाला चालले? मामाकडे चालली होय. कुठं आहे मामा? कुठे? इथं तिथं झोपलाय होय.
एकाच्या वरची एक हुशार आहे. असं लेकराला खेळवलं खेळलं तर सकाळी उठलं की मोबाईल द्यायचा, बाकी काय नाही.
झोपलाय बघा तिचा. कसं झोपलाय मामा? <laughs> तसं झोपलाय होय. मामा तसं झोपलाय.
पण नाही, मला काय म्हणायचं आहे, असं लेकराला दररोज खेळवल्यावर काय होणार आहे? काय प्रॉब्लेम काय?
काय प्रॉब्लेम नाही, म्हणूनच खेळावं लागले ना तुमच्या रोज.
ते आजचं झालं, असं उद्यापासून पण दररोज खेळवायचं लेकराला.
तुम्ही पण यायची खेळायला लेकरासोबत.
हा.
मी एकटीच का खेळू? आहे का नाही?
एक खेळू यावन त्यावन दोघे नुसतं कालवान हिन तीच आहे, बाकी काय नाही.
बरोबर आहे का नाही? तिनं बी बरोबर आहे म्हणाले.
पण दोघी जण मिळून रोजचं खेळल्यावर असं मोबाईल नाही घेतल्यावर न काय होईल का?
तिघ जण मिळून खेळल्यावर काय होतंय का?
नाही, ते बॅलन्स संपल्यावर ना आता मोबाईलचं बॅलन्सच मारणार नाही.
तुमच्या ना.
माझ्या मारणार नाही, मग हॉटस्पॉट कुठनं घेणार आहे?
दोघांचे मारायचं नाही म्हणजे तुम्ही बी खेळता लेकरासोबत, तुम्ही बी मोबाईल बघताय तेव्हा.
आमचं काय तर असतंय काम पैशा पाण्याचं इकडं तिकडचं, तुमचं काय?
आमच्या बी मालिका असतात महत्वाच्या.
हा, महत्वाच्या मालिका असतात.
कोण बरी का करोडपती असतंय.
इथं हाय रोडपती झालो आम्ही, कोण बने करोडपती म्हणून.
तुम्हाला काय कळणार आहे त्यातलं? ग बसावं काय का नाही का तिथं? अजून आमचं मोठं पतलो असतंय.
तेवढंच राहिले अजून.
हाय ना तिथं? दे टाळे, टाळे दे.
एकाच्या वरची एक हुशार आहेत.
तुमची कृपा म्हणा म्हणजे तू.
हा.
पुकारा नाही, तुमची कृपा. पुष्पराज झुकेगा नाही साला. जा मामाच्या गावाला.
बाय, लवकर ये. हा हा, जाओ.
टाटा कर सगळ्याला.
टाटा, मामाच्या गावाला चालले.
आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा म्हणा.
व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. जे कोणी नवीन आहेत सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आजकाल thank you.
Tata कर, टाटा.
टाटा <laughs> टाटा.